हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत कैरीचे पन्हे. तर बघू शकताय तुम्ही किती छान असं झालेले. तर उन्हाळ्यामध्ये एकदम छान आणि थंडगार प्यायला खूपच भारी वाटतं. तर लगेच बनवायला घेऊया. तर कैरी घेतली आहे बघा, तर थोडंसं पाणी टाकून कुकरला एखादी सिटी करून घ्यायची, 1 ते 2 सिटी, म्हणजे कैरी छानपैकी शिजणार. आणि त्यानंतर थंड झाल्याच्यानंतर काढून घ्यायचे. बघू शकताय तुम्ही एकदम छान अशी शिजलेली आहे, साल पण बाजूला झालेली आहे. तर आता आपण थंड झाल्याच्यानंतर कैरीची साल बाजूला करून घेऊया आणि तो जो गर आहे तो काढून घेऊया. हे जे पन्हा आहे तर आपण याचा गर व्यवस्थित असं बनवून फ्रीजरमध्ये ठेवलं तर बरेच दिवस राहतं, खराब नाही होत. बघू शकताय तुम्ही एकदम छान अशी कैरी शिजलेली आहे. तर सर्व गर जो आहे तो मी काढून घेतलेला आहे. आता आपण त्याला मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. काळं मीठ घेतलं आहे बघा मी, चवीपुरतं काळं मीठ आणि गूळ घेतला आहे. गूळच्या जागी तुम्ही साखर घेतली तरी चालेल. त्यानंतर पुदिना घेतला आहे आणि तुम्हाला तिखट थोडंसं आवडत असेल खट्टं मिठ्ठं तर एखादी हिरवी मिरची टाका, त्याच्यानं पण टेस्ट छान येते. तर मिक्सरमध्ये मी थोडंसं फिरून घेतले, पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे. तर जेव्हा आपल्याला प्यायचं आहे तेव्हा फ्रीजमधनं वरती काढून घ्यायचं आहे, 2 ते 3 चम्मच टाकून घ्यायचे आणि बर्फ टाकायचा आहे. थंडगार प्यायला खूप छान वाटतं आणि पाणीसुद्धा थंडच घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेऊया. तर बघू शकताय तुम्ही आपलं कैरी पन्हे रेडी झालेलं आहे. थोडासा वरतून बर्फ टाकूया. तर रेडी झालं आहे आपलं कैरी पन्हे. थोडासा पुदिना ठेवला आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकदम छान असं झालेलं आहे बघा. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी विशाखा चॅनलला नक्की भेट द्या. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.